नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुम्ही नवीन Computer घेतला असेल तर त्याचे कनेक्शन तुम्ही सी पी यू बरोबर कशा प्रकारे करू शकतात. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जेव्हा ते नवीन C P U, monitor, keyboard, mouse या गोष्टी विकत आणतात त्यावेळेस त्यांना कनेक्शन करण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होतो किंवा त्यांना सी पी यूचा बॅक पॅनलचे कनेक्शन्स कसे असतात, कोणते स्लॉट कशासाठी उपयोगी पडतात याविषयी माहिती नसते. तर याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरोबरच आपल्या या व्हिडिओला लाईकसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशीच Computer रिलेटेड माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. तसेच इतरसुद्धा करिअर रिलेटेड माहिती आपण चॅनलवर देत असतो. तर आपण टाईम वेस्ट न करता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जेव्हाही तुम्ही Computer घेऊन येता तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी Computer बरोबर मिळत असतात. तर सर्वात तीन चार ते पाच गोष्टी सर्वात इम्पॉर्टंट असतात जे तुमचं एक Computer सुरू करण्यासाठी मदत करतात. सर्वात अगोदर ते म्हणजे सी पी यू, त्यानंतर तुमचा मॉनिटर आला, त्यानंतर तुमचं जे माऊस आहे ते आलं, कीबोर्ड आला. या गोष्टी तुमचा सी पी यू पूर्ण करू शकतात आणि तुम्ही एक Computer वापरू शकता. तर त्याच गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या मिळाल्या मिळाल्यानंतर तुम्ही त्या कशा प्रकारे कनेक्ट करू शकता हे आपण पाहूया. तर सर्वात अगोदर तर सर्वात अगोदर तुम्ही असं जर पाहिलं तर तुम्हाला सी पी यूचा बॅक पॅनल पाहायला मिळेल. बॅक पॅनल कसा दिसतो तर मी इथे पाहू शकता तुम्ही कर्सरमध्ये जे स्क्वेअर केलेलं आहे, चौकोन केलेला आहे, तशा प्रकारे तुम्हाला तो बॅक पॅनल पाहायला मिळतो. जर तुम्ही इथे पाहिलं हा सुद्धा एक बॅक पॅनल आहे जो की तुम्हाला वेगळ्या प्रकारे पाहू शकता. आता कसं आहे, मार्केटमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीचे सी पी यू तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक सी पी यू हा वेगळ्या डिझाईनचा असतो, परंतु मित्रांनो जर तुम्ही पाहिलं प्रत्येक सी पी यूमध्ये स्लॉट हे फिक्स असतात. आता असं होऊ शकतो की स्लॉट खालीवर होऊ शकतात, जागा चेंज होऊ शकते, परंतु सगळे स्लॉट प्रत्येक सी पी यूमध्ये दिलेले असतात. जागा थोडीशी खालीवर होऊ शकते, ॲडजस्टमेंट वेगळी असू शकते, परंतु सगळे सी पी यू सेमच असतात, बाकी सगळे स्लॉट सेमच असतात. तर सर्वात इम्पॉर्टंट सी पी यूमध्ये बॅक पॅनलमध्ये कोणता पोर्ट असेल तर तो असतो आपला पॉवर सप्लायचा पोर्ट. जर तुम्ही इथे पाहिलं तर हा आहे पॉवर सप्लायचा पोर्ट. तुम्हाला जेव्हाही Computer घ्याल त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळे केबल्स मिळतील, त्यामध्ये तुम्हाला ह्या स्लॉटमध्ये फिक्स होईल असा एक केबल मिळेल, असा एक किंवा दोन केबल मिळतील. दोन जर केबल मिळाले तर याचा अर्थ तुम्हाला तो पॉवर सप्लायचा केबल इथे इथे सी पी यूसाठी एक यूज करायचा आहे आणि दुसरा जो पॉवर सप्लायचा केबल आहे तो तुम्हाला तुमच्या मॉनिटरला सप्लाय देण्यासाठी तुम्हाला यूज करायचा आहे. अशा दोन प्रकारचे तुम्हाला दोन पॉवर सप्लाय केबल मिळतील. काही वेळा ते दोन्हीही सेम असू शकतात, काही वेळा वेगवेगळे असतील. एक महत्त्वाची गोष्ट इथे अशी असते की सी पी यूमध्ये असं एक्स्ट्रा कोणतीही गोष्ट नसते, प्रत्येक वेगवेगळी गोष्ट असते. म्हणजे असं नाही की तुम्ही कोणतीही गोष्ट कुठे लागेल. सी पी यूमध्ये प्रत्येक पोर्टसाठी वेगळी साईज असते आणि तिथेच ते फिट होते, त्याच्यामुळे तुमच्याकडून चुक्या होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर अशा प्रकारचा जर तो तुम्हाला दिसला स्लॉट तर त्यामध्ये तुम्ही सी पी यूचा पॉवर सप्लायचा केबल इथे जोडू शकता आणि दुसरा दुसऱ्या साईडची जी बाजू आहे ते तुम्हाला तुमचा जो सप्लाय आहे, तुमच्या घरामध्ये जे बोर्ड आहे, एक्सटेन्शन बोर्ड म्हणजे पॉवर सप्लाय बोर्ड, त्याच्यामध्ये लावायचा आहे.
अशाच प्रकारचा केबल तुम्हाला मॉनिटरला सुद्धा सप्लाय देण्यासाठी यूज केला जातो. तर मॉनिटरला सुद्धा सप्लाय द्यायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मॉनिटर आणि सी पी यू यामध्ये तुम्हाला कनेक्शन करायचं आहे. दोघांचं कनेक्शन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे पोर्ट दिला जातो. तर तो पोर्ट तुम्हाला इथं शोधायचा आहे. जर तुम्ही इथे पाहिलं तर तो पोर्ट कुठे आहे, आपल्या इथे जर पाहिलं तर हा व्ही जी ए पोर्ट जो आहे ना, हा व्ही जी ए पोर्ट, अशा प्रकारचा पोर्ट तुम्हाला तुमच्या सी पी यू मध्ये दिसेल. हा V G A port mostly तुमचा सी पी यू आणि मॉनिटर यांना कनेक्ट करण्यासाठी वापरला जातो. अशा प्रकारचा केबल तुम्हाला शोधायचा आहे जो तुम्हाला ह्या व्ही जी ए पोर्टमध्ये ह्या स्लॉटमध्ये फिक्स होईल, म्हणजे तिथे तो बसेल. त्यानंतर तुम्हाला तो सी पी यू आणि मॉनिटरमध्ये हा केबल कनेक्ट करायचा आहे. म्हणजे काय झालेलं आहे, तुमचं सी पी यू आणि मॉनिटरचं कनेक्शन झालेलं आहे. तुम्ही मॉनिटरला पॉवर सप्लायचं कनेक्शन केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या सी पी यूला सुद्धा पॉवर सप्लायचं कनेक्शन इथून दिलेलं आहे. अशा प्रकारचं कनेक्शन तुम्ही इथून दिलेलं आहे आणि तुमचा सी पी यू आणि मॉनिटर कनेक्ट केलेलं आहे. आता यानंतरची गोष्ट आहे, आता मॉनिटर कनेक्ट झाला, सी पी यू कनेक्ट झालं, Computer चालू झालं. आता तुम्हाला तो यूज करण्यासाठी म्हणजे कर्सर, म्हणजे जो तुम्हाला मॉनिटरवर कर्सर दिसणार आहे तो मूव्ह करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते, तर ती असते तुमच्या माऊसची गरज. आता माऊस तुम्ही कुठे कनेक्ट करणार? आता तुम्हाला माऊस कनेक्ट करायचा आहे तर माऊस कनेक्ट कसा करणार तुम्ही, तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल, तुम्हाला इथे दोन पोर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे पाहायला गेलं तर हे दोन पोर्ट तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. यामधला एक पोर्ट हा माऊससाठी आहे, दुसरा कीबोर्डसाठी आहे. मोठा जर तुम्ही पाहायचा तर इथे पाहू शकता, एक पोर्ट माऊससाठी आहे, एक कीबोर्डसाठी आहे. जर तुम्ही हा हिरव्या कलरचा पोर्ट पाहिला हा, तर तुमचा तो आहे माऊससाठी. अशा प्रकारचा तुम्हाला पिन शोधायचा, म्हणजे माऊस जो आहे त्याचा जो कनेक्शन आहे त्याचा वायर आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या कडेला जर तुम्ही पाहिलं तर इथे पाहायला मिळेल तुम्हाला कीबोर्डचा जो केबल आहे तो इथे तुम्हाला फिट करायचा आहे. आता हे झालं जुन्या प्रकारची डिझाईन आहे. अशा प्रकारचे माऊस आणि कीबोर्ड तुम्हाला अगोदर मिळत होते, परंतु आता जे माऊस आणि कीबोर्ड तुम्हाला मिळतात ते कीबोर्ड डायरेक्ट यू एस बी पोर्टचे मिळतात, म्हणजे यू एस बी कनेक्टरचे मिळतात. आता जर तुम्हाला अशा प्रकारचे माऊस आणि कीबोर्ड मिळाले तर तुम्हाला इथे यू एस बीचे चार पोर्ट दिलेले आहेत. हे पाहू शकता, इथे दोन आहेत आणि इथे खाली सुद्धा दोन दिलेले आहेत. तर ह्या चारीपैकी कोणत्याही पोर्टमध्ये तुम्ही एक माऊस आणि एक कीबोर्ड लावू शकता जर तुम्हाला यू एस बी कनेक्टरचे माऊस आणि कीबोर्ड मिळालेले असतील तर. आणि हे जी जो डिझाईन तुम्हाला वरची दिसत आहे ही डिझाईन ती तुम्हाला जुन्या प्रकारच्या माऊस आणि कीबोर्डच्या ज्या पिन होत्या, कनेक्टर होते, तशा प्रकारची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळते. परंतु तुम्हाला अशा प्रकारचे माऊस आणि कीबोर्ड जर भेटले नसतील बॉक्समध्ये तर तुम्ही ज्या तुमच्या यू एस बी पोर्ट आहेत ते तुम्ही इथे लावू शकता. ह्या कोणत्याही चारपैकी दोन स्लॉटमध्ये तुम्ही यू एस बी पोर्ट लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही माऊस कनेक्ट केलेला आहे सी पी यूला, कीबोर्ड कनेक्ट केलेला आहे सी पी यूला, सी पी यू आणि मॉनिटरमध्ये कनेक्शन केलेलं आहे व्ही जी ए पोर्ट थ्रू. त्यानंतर तुम्ही तुमच्या मॉनिटरला पॉवर सप्लाय दिलेला आहे आणि सी पी यूला सुद्धा पॉवर सप्लाय दिलेला आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला Computer ऑन करायचं आहे, म्हणजे दोन बटन ऑन करायचे आहेत. जर तुम्हाला वेगवेगळ्या एक्सटेन्शनमध्ये लावलेले असतील म्हणजे सी पी यू आणि मॉनिटरचे पिना, तर तुम्हाला दोन वेगवेगळे बटन स्टार्ट करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमचा Computer चालू करू शकता. आता इथे पाहू शकता तुम्ही अजूनही तुम्हाला वेगवेगळे इथे तुम्हाला वेगवेगळे पोर्ट अजून तुम्हाला इथे पाहायला मिळतात. इथे जर खाली जर पाहिलं तुम्ही इथे हे तुम्हाला दोन दिसतात, जो एक गुलाबी आणि हा थोडासा हिरव्या कलरचा म्हणजे पिवळ्या कलरचा थोडासा दिसेल पोर्ट. तर तो गुलाबी पोर्ट आहे म्हणजे हा पिंक कलरचा पोर्ट जो आहे तो तुमचा मायक्रोफोन, म्हणजे जर तुम्ही एक्सटर्नल माईक लावत असाल, म्हणजे जर तुम्ही हेडफोन जॅक वगैरे लावत असाल तर तुम्हाला हा पोर्ट तुम्हाला इथे यामध्ये ते लावायचा आहे. जर तुमच्याकडे थ्री पॉईंट फाईव्ह एम एमचा जॅक असेल, म्हणजेच जर तुमच्याकडे जे आपलं हेडफोन असतं त्याच्या थ्रू तुम्हाला कम्प्युटरमध्ये आवाज द्यायचा असेल, म्हणजे तुम्हाला कोणाशी बोलायचं असेल तर तुम्ही ह्या पोर्टमध्ये तो लावू शकता. जर तेच तुम्हाला ऑडिओ म्हणजे गाणे ऐकायचे असतील, बाहेर साऊंड वगैरे असेल तुमच्याकडे, त्याला जर कनेक्ट करायचं असेल तर ह्या पिनमध्ये तुम्ही ते कनेक्ट करू शकता. परंतु आता खूप सारे असे तुम्हाला डिव्हाइस दिसतील जे डायरेक्ट यू एस बी कनेक्टरने कनेक्ट होतात. जर तुमच्याकडे तो ऑप्शन असेल तर तुम्हाला इथे एक्स्ट्रा यू एस बी port दिलेले असतात, त्यामध्ये तुम्ही कनेक्ट करू शकता. सर्व काही गोष्टी याला तुम्ही कनेक्ट करू शकता. जर तुम्हाला वायरलेस माऊस भेटत असेल, वायरलेस माऊस माऊसला तुम्हाला तो कनेक्टर भेटतो, यू एस बी कनेक्टर, तो तुम्ही इथेही लावू शकता. हे लावल्यानंतर तुमचा कीबोर्ड आणि माऊस दोन्ही पण चालायला लागेल. अशा प्रकारे ते चालू होईल. तुमच्या सी पी यूच्या मागे हा मोठा फॅन दिलेला असतो, हा असतो कूलिंग फॅन. म्हणजे सी पी यूच्या आतमध्ये जे तुमचं जे तुमचा पॉवर सप्लाय असतो तो पॉवर सप्लाय हा खूप लाईट यूज करत असतो आणि तुमच्या सी पी यूला प्रोव्हाइड करत असतो, तर तो गरम होतो. त्याच्यासाठी तिथे हीट सिंक प्लस तुम्हाला फॅन दिलेला असतो, कूलिंग फॅन, जेणेकरून तुमचा पॉवर सप्लाय नेहमी थंड राहील आणि कंटिन्युअसली तो हीट सिंकमधून हीट घेऊन बाहेर फेकत असतो, जेणेकरून तुमचा पॉवर सप्लाय थंड राहील आणि तुमचा सी पी यू व्यवस्थित चालेल. अशा प्रकारे तुम्हाला इथे सर्व काही दिलेलं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहू शकता वेगवेगळे पोर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथरनेट पोर्ट सुद्धा तुम्हाला इथे दिलेला असतो. म्हणजे हे हे इथे पाहू शकता तुम्ही, हा जो पोर्ट आहे छोटा, हा इथरनेट पोर्ट आहे. म्हणजे जर तुम्हाला एक्सटर्नल जर तुम्हाला इंटरनेट वापरायचा असेल, आता भरपूर लोक हे डायरेक्ट वायरलेस इंटर वाप इंटरनेट वापरतात, <coughs> म्हणजे वायफाय वगैरे कनेक्ट करतात, पण जर तुम्हाला एक्सटर्नल इंटरनेट वापरायचा असेल तर हा इथरनेट लॅन पोर्ट दिलेला असतो. तुम्ही डायरेक्टली याच्यामध्ये केबल लावू शकता आणि इथरनेट वापरू शकता. हा पॅरलल पोर्ट वगैरे जे तुम्ही पाहू शकता, हे जे जुने तुमचे प्रिंटर वगैरे होते ते प्रिंटर याच्यामध्ये कनेक्ट होत होते, त्यासाठी हे वायरलेस पोर्ट वगैरे दिलेले होते.
तर अशा प्रकारचे हे पोर्ट तुम्ही इथे पाहू शकता. हे एवढ्याच इम्पॉर्टंट गोष्टी असतात, याच्यामध्ये जास्त काही इम्पॉर्टंट नसतं. तुम्ही इझिली तुमचा Computer कनेक्ट करू शकता आणि तुमचा Computer वापरू शकता. अजून सुद्धा जर काही व्हिडिओ बनवायचे असतील तर खाली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवूया. आतासाठी आपण व्हिडिओमध्ये थांबूया. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा मिळत राहील. अजून व्हिडिओसाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता, अजून व्हिडिओच्या लिंक तुम्हाला Computer रिलेटेड भेटतील तिथे. त्यामुळे आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.